आदिवासी लोकांनी एका व्यक्तीला पकडून एका खोलीत नेऊन डांबून ठेवले. काही दिवस तो व्यक्ती तसाच त्या खोलीमध्ये राहिला आणि त्याला त्या ठिकाणी अन्न पाणी याचा पुरवठा त्या आदिवासी लोकांकडून केला जात होता. काही दिवसातच तिथे आदिवासी लोकांच्या राजाला देखील आणून डांबून ठेवण्यात आलं. राजाला तिथे पाहून त्या व्यक्तीला आश्चर्य वाटलं आणि त्याने राजाला इथे येण्याचं कारण विचारलं. यावर राजाने सांगितलं की मीही तुझ्यासारखाच बाहेरचा व्यक्ती आहे, मी यांच्यातील नाही. हे लोक दर दोन वर्षांनी आपला राजा बदलतात, बाहेरून एखाद्या व्यक्तीला पकडून आणतात आणि त्याला त्यांच्यावर राजा करतात. दोन वर्षे त्याला राजा करतात आणि त्यानंतर त्या व्यक्तीला मारून टाकून नव्या व्यक्तीला राजा म्हणून नियुक्त करतात. आता माझा कार्यकाळ संपत आलेला आहे, ते मला मारून टाकणार आणि माझ्या जागी तुला राजा म्हणून घोषित करणार. इकडे या व्यक्तीने हे सगळं ऐकून घेतलं. त्यानंतर तो दिवस उजाडला ज्या दिवशी या व्यक्तीला राजा म्हणून नियुक्त करण्यात येणार होतं. सर्व आदिवासी लोकांनी दोघांनाही घेतलं, वाजत गाजत नदीच्या कडेला नेलं. जो जुना राजा आहे त्याला त्यांनी मारून टाकलं आणि या व्यक्तीला नवीन राजा म्हणून घोषित करून आपल्या राज्यामध्ये घेऊन आले. तिथून पुढे तो व्यक्ती काही सांगेल ते सर्व ते आदिवासी लोक ऐकू लागले. काही दिवस गेल्यानंतर या राजाने त्या नदीवर पूल बांधून रस्ता करण्याचा आदेश दिला. त्यानुसार त्यांनी केलं आणि काही दिवसातच पुलाचे काम पूर्ण झाले. ते काम संपताच राजाने त्यांना नदीच्या पलीकडे असलेल्या डोंगरावर मोठा राजवाडा बांधण्याचा आदेश दिला. त्यानुसार सर्व आदिवासी लोक पुन्हा कामाला लागले आणि त्यांनी नदीच्या पलीकडे राजवाडा बांधला. काही महिन्यातच राजवाड्याचे काम देखील पूर्ण झाले. जेव्हा राजाचा कार्यकाळ संपण्याची वेळ आली तेव्हा राजाने त्या नदीवर बांधलेला पूल पाडून टाकण्याचा आदेश दिला. त्यानुसार त्यांनी तो नदीवर बांधलेला लाकडी पूल पाडून टाकला. काही दिवसातच या राजाचा कार्यकाळ संपण्याची वेळ जवळ आलेली आहे म्हणून त्या लोकांनी या राजाला खोलीत डांबून ठेवलं आणि नवीन व्यक्तीला आणून याच्या सोबतच त्या खोलीमध्ये ठेवलं. मग तो दिवस उजाडला ज्या दिवशी या राजाला मारून टाकून नवीन व्यक्तीला राजा म्हणून नियुक्त करण्यात येणार होतं. हे सर्व लोक वाजत गाजत याला नदी किनारी घेऊन गेले. तिथे गेल्यानंतर ते राजाला मारणार इतक्यात त्यांनी नदीत उडी मारली आणि पोहत जाऊन नदीच्या पलीकडे पोहोचला. आपल्या बुद्धीचा उपयोग करून त्याने स्वतःला मरणापासून वाचवलं. म्हणून नीतिसूत्रे दोन अकरा मध्ये राजा शलमोन असे म्हणतो की विवेक तुझे रक्षण करील, समंजसपणा तुला सांभाळेल.